नमस्कार, मी संजीवनी आपटे Janpravas लाईव्हच्या मनमंत्रा या स्पेशल प्रोग्राममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नुकत्याच 10वी आणि 12वीच्या परीक्षा संपल्यात आणि आता इतर वर्गांच्या सुद्धा परीक्षा अनुक्रमानं संपतील. परीक्षा संपली की मुलांचे काही प्लॅन्स, प्रोग्रॅम्स आणि ॲक्टिव्हिटीज सुरू होतील. पालकांनी पूर्वी त्यांना दिलेली प्रॉमिसेस आता ती पूर्ण करणं भाग पडेल. म्हणजे काय, उदाहरणार्थ व्हिडिओ गेम्स, मोबाईल गेम्स. मुलांचे सुट्टीपूर्वी किंवा परीक्षा सुरू असतानाच पालकांच्या मागं त्यांचे टुमणं असतं किंवा काही हट्ट असतात की आई किंवा बाबा परीक्षा संपली की मला मोबाईल गेम खेळायला द्यायचा. आईवडिलांनी तेव्हा हो म्हटलेलं असतं. सध्या या गेमचा प्रचंड बोलबाला आहे तो म्हणजे PUBG. यासारखे अनेक गेम येत असतात, जात असतात. ती एक लाट आहे जी जनमानसामध्ये असते. मुलं त्यानुसार त्या प्रकारचा गेम खेळण्यासाठी प्रवृत्त होतात. मुलंच काय, मोठी माणसंही होतात. आज आपण अशाच विषयावर चर्चा करतोय की मोबाईल गेम्सचा किंवा व्हिडिओ गेम्सचा मुलांवर आणि प्रौढांवर होणारे परिणाम अगर दुष्परिणाम दोन्हीही बघणार आहोत. आता मोबाईल गेम्स हा PUBG जो गेम आहे त्याचा लाँग फॉर्म आहे प्लेयर अननोन्स बॅटल ग्राउंड, म्हणजे PUBG. हा कोरियन कंपनीनं हा गेम अस्तित्वात आणला आणि डिसेंबरमध्ये हा भारतामध्ये लॉन्च झाला. झाल्यानंतर त्याची लोकप्रियता इतकी वाढली की मुलांमध्ये त्याचं लोण प्रचंड पसरलं. असेच अनेक गेम होते, Blue Whale, Vice City, Counter Strike असे अनेक गेम आले गेले. त्यांची लोकप्रियता हळूहळू वाढती, कमी होत जाते. पण हे मोबाईल गेमचं फॅड किंवा ही लोकप्रियता मुलांमध्ये दिवसेंदिवस का वाढते आणि त्याचे परिणाम काय आहेत? चांगले वाईट दोन्ही परिणाम आपण बघूया. मोबाईल गेममुळे मुलांची एकाग्रता वाढते, फोकस वाढतो, कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्यांच्यामध्ये निर्णय क्षमता येते. किंवा हां, वडील आणि मुलगा जर खेळत असतील तर त्यांच्यामध्ये एक टीम स्पिरिट असतं. आपण दोघं मिळून आज खेळूया, मग कोण हरलं कोण जिंकलं याच्यामधली जी गंमत आहे ती काही कालावधीपुरती किंवा काही काळापुरती ती मर्यादित राहते. पण या गेमचे दुष्परिणाम खूप जास्ती आहेत. जर परिणामांचा चांगला विचार केला, चांगल्या परिणामांचा, तर तुलनेनं ते कमी आहेत. म्हणजे काय, तर जसं मी आत्ता बोलले की स्मरणशक्ती किंवा तुमचं फोकस, कॉन्सन्ट्रेशन, निर्णयक्षमता, टीम स्पिरिट हे सगळं वाढतं. पण ॲज अगेन्स्ट तो गेम हा गेम म्हणून खेळला न जाता त्याच्याकडे ईर्ष्या आणि रँक मिळवायचा आहे, त्याच्यातनं पुढं आणखीन लेव्हल पार करायचे आहेत, मग त्यातनं आणि काही विकत घ्यायचं आहे, या गोष्टींकडं मुलांचा फोकस वाढायला लागतो. तर हे दुष्परिणाम खूप जास्ती दिसून येतात प्रौढांमध्ये आणि मुलांमध्येही. ते नेमके काय आहेत? तर पहिली गोष्ट, मुलांचं कुठल्याही गोष्टीकडे लक्ष लागत नाही. त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स हळूहळू ढासळायला लागतो, मानसिक संतुलन बिघडायला लागतं, त्यांचा ब्रेनवर परिणाम होतो, डोळ्यांवर परिणाम होतो, म्हणजे शारीरिक, मानसिक आणि त्याचबरोबर तुमचं फॅमिलीबरोबरचं कनेक्शन हळूहळू तुटायला लागतं.
मुलांचा आईवडिलांशी असलेला संवाद किंवा नातेवाईकांबरोबर, मित्रांबरोबर बाहेर जाणं येणं हे सगळं मुलांना नको वाटायला लागतं. प्रौढांनासुद्धा ते त्यात इतके गुंतून जातात की आपण काय खातोय पितोय कुठंच त्यांचं लक्ष नसतं. या प्रकारे जर एखाद्या गोष्टीचं ॲडिक्शन व्हायला लागलं तर ती निश्चितच सगळ्यांसाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी अत्यंत घातक गोष्ट आहे. ह्याची लक्षणं कशी ओळखायची? उदाहरणार्थ आता मुलांच्या बाबतीत पालकांनी ही लक्षणं ओळखताना मुलं बऱ्याचदा डिफेन्स करतात की मला हा गेम आवडत नाही. तुम्ही कितीही त्यांना म्हटलं की अरे तू गेम खेळतोस, किती वेळ खेळतोस, तर ते मूल सांगायला नकार देतं किंवा तो डिफेन्सिव्ह मोडमध्ये जातं. त्यानंतर हळूहळू जेव्हा तो मुलगा त्यातल्या रँक किंवा लेव्हल पार करायला लागतो तेव्हा त्याच्या मागची त्याची ईर्ष्या, त्याचे विचार हे सतत सतत वाढायला लागतात. यामध्ये काही लेव्हलनंतर तुम्हाला त्यामध्ये पैसे गुंतवावे लागतात किंवा त्या गोष्टी विकत घ्यायला लागतात. त्यासाठी जर तुम्ही नाही म्हणालात तर ती मुलं घरातनं पैसे चोरी करून सुद्धा ते विकत घ्यायच्या मार्गात असतात. समजा तुम्ही रागावलात, रिस्ट्रिक्ट केलं, तर तुम्ही घरात नसताना बाहेर गेल्यानंतर ती मुलं खेळायसाठी प्रवृत्त होतात, त्यासाठी गेम ओपन करतात आणि आईवडील घरात नाही आहेत हे बघून ती खेळतात. तुम्ही यायच्या वेळेला परत सगळं बंद होतं. या पद्धतीनं त्यांची इन्व्हॉल्वमेंट कमी होत नाही, उलट पक्षी ती वाढतच जाते. हा सगळा परिणाम मुलांच्या मनावरती होत असताना त्यांचं अकॅडमिककडं लक्ष राहत नाही. ते बाहेर जाऊन खेळही खेळत नाहीत. कुठं बाहेर यायचं म्हणलं तर त्यांचा नकार असतो. या सगळ्याचा परिणाम त्यांच्या मानसिकतेवर होतो, पालकांना हा त्रास होतो आणि या सगळ्यातनं निष्पन्न काही होत नाही. मला असं वाटतं ह्या सगळ्यातनं बाहेर येण्याकरता इव्हन प्रौढसुद्धा मी अनेक खेळताना बघितलेत, गेम्स खेळताना, की टाइमपास म्हणून खेळणं ही वेगळी गोष्ट आहे. मोठी माणसं त्यावर कंट्रोल ठेवू शकतात, लहान मुलांना हे ठेवणं अशक्य आहे. आणि मग त्या गेममध्ये जर का आपण जिंकलो नाही, हरलो, तर ती जे काय ते जे फ्रस्ट्रेशन आहे ते मुलांना पेलत नाही. मग मुलं खात पीत नाही, त्यांना हायजीनचं भान राहत नाही, इव्हन ती आंघोळसुद्धा करत नाही, दिवसेंदिवस त्या गेमच्या मागच असतात. या पद्धतीनं जर वागत राहिली तर ते त्यांच्यासाठी घातक आहे. ही मुलं नंतर मोठी झाली की स्वतःचेच अनुभव सांगतात, अरे मी असा होतो, गेम खेळत होतो, पण ते बंद केल्यानंतर मी सुधारलो. पण हे सुधारण्याची वेळ न येवो यासाठी पालकांनी आपण लक्ष द्यायला हवं. काय लक्ष द्यायला पाहिजे तर त्या मुलांसाठी तुम्ही वेगवेगळे मॉडेल मेकिंग त्यांना किट आणून द्या, ॲक्टिव्हिटीज द्या. पालक आपण देतच असतो, मी असं म्हणत नाही की पालक दुर्लक्ष करतात. आपण त्यांच्यामध्ये सहभाग घ्या, त्यांना वेगवेगळे ॲक्टिव्हिटी बुक असतील, स्पोर्ट्समध्ये त्यांना रमवा, इतर काही गोष्टींसाठी प्रवृत्त करा. मग पेन्सिल स्केचिंग असेल, हॉबीज असतील, स्पोर्ट्स असेल, स्विमिंग असेल, हा सुट्टीचा काळ जो आहे तो त्यांच्याबरोबर बसून बोलून सामोपचारानं त्यांच्यामध्ये हा बदल घडवणं हे शक्य आहे असं मला मनापासून वाटतं. मोठ्या माणसांनीसुद्धा हा गेम खेळताना स्ट्रेस रिलीज, फ्रस्ट्रेशन किंवा आता मला खूप कंटाळा आला आहे, एंटरटेनमेंट ह्याचा पार्ट म्हणून त्याच्याकडं न बघता किंवा त्यासाठी हे सफाईनं उत्तर देऊ नये. कारण जेव्हा आपण मोठी माणसं हे उत्तर देतो तेव्हा लहान मुलं त्याचंच अनुकरण करतात आणि स्ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी, एंटरटेनमेंट म्हणून फ्रस्ट्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी आई मी खेळतोय किंवा बाबा मला गेम हवा आहे ही त्यांची डिमांड सुरू होते.
मला वाटतं या सगळ्यातनं आपण निश्चितपणे मार्ग काढून ही सुट्टी खूप छानपैकी घालवूया आपल्या मुलांसोबत. पुन्हा एकदा मी जनप्रवासच्या तर्फे तुम्हा सर्वांना धन्यवाद देते आणि मुलांच्या ॲक्टिव्हिटीत जास्तीत जास्त भाग घेऊन आपण ही सुट्टी अधिक आनंददायी करूया असं मी तुम्हा सगळ्यांना माझ्या वतीनं सदिच्छा व्यक्त करते आणि इथंच थांबते. नमस्कार.